नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने नाकाबंदीवेळी वाहतूक नियमभंग करणारे वाहन चालकांविरुद्ध विशेष कारवाई. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब, शहर विभाग, अहिल्यानगर यांच्या आदेशान्वये पोनी बाबासाहेब बोरसे, पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक नियंत्रण शाखा, अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली अधीनस्थ पोलीस अधिकारी अंमलदार पोसई अण्णासाहेब परदेशी, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक मनसूर सय्यद, सफो रामराव शिरसाट, सफो गणेश आरणे, सफो संजय घोरपडे, मपोशी जयश्री सुद्रिक यांनी दिनांक 29/12/2025 रोजी दुपारी 2 ते 5 वाजण्याच्या प्रोफेसर चौक येथे व सायंकाळी 5:15 ते 7 वाजता भिस्तबाग चौक येथे अचानक नाकाबंदीचे आयोजन करून नाकाबंदी दरम्यान 139 संशयास्पद वाहने चेक केली असता काहीही मिळून आले नाही. त्याचप्रमाणे वाहतूक नियमभंग करणारे वाहन चालकांविरुद्ध पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात यावी. त्यामध्ये प्रामुख्याने चारचाकी वाहनांवर इतर वाहनांवर विना सीट बेल्ट 10, काळी काच 3, मोबाईल टॉकिंग 4, रहदारी अडथळा 17, विना लायसन्स 1, तसेच विना नंबर प्लेट 16, ड्रंक अँड ड्राईव्ह 2 व मोटार वाहन कायद्याप्रमाणे 17 केसेस करण्यात आलेल्या असून 3,500 रुपये दंड रोख वसूल करण्यात आलेला आहे. तरी आज रोजी एकूण केसेस 68 केसेस व अपेंड दंड 58,000 रुपये अशी कारवाई करण्यात आलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.